वाल्मिक कराडांचं आरोपपत्र दाखल झालेलं आहे. वाल्मिक कराडांना एक नंबरला आरोपी केले, मात्र धनंजय मुंडे यात कुठंच नाही.
ते सोयीस्कर पद्धतीनं ते प्रकरण पद्धतशीरपणे संपवलं. कारण शेवटी काय असतं, त्या राजकारणी लोकांनी यांची राजकीय मैत्री जागी होती, तर त्यावेळेस एकदा जर यांची राजकीय मैत्री जागी झाली तर सर्वसामान्य जनतेला अन्याय सहन करावा लागतो आणि या प्रकरणात ते सिद्ध झालेलं आहे. कारण बडा नेता कोण, आज मान्य न्यायालयापुढं न्यायालयाच्या पटलावरती तो विषय आला होता की बड्या नेत्याला फोन केला गेला. मग शेवटी सरकारनं नेता मात्र वाचवला नसता तो सुद्धा त्याचा सुद्धा त्याच्यात हात 100% आहे नसता तर बैठका झाल्या नसत्या. सरकारने एक गुंड मित्र वाचवला. पण संतोष भैया देशमुख यांची हत्या क्रूर झाली, त्यांना न्याय देण्याचा दृष्टिकोनातून बघितलं गेलं नाही. उज्ज्वल निकम साहेबांची नियुक्ती केली आणि दुसऱ्या दिवशी चार्जशीट दाखल होत आहे, म्हणजे आता सहारोपी कोणी होणार नाही आहे त्याच्यात. शेवटी 100 ते 150 जणांची टोळी होती ती प्रचंड मोठी. त्यांनी या 7, 8, 9 जणांवरती आता विषय तो क्लोज केला. म्हणूनच जो गुंतणार होता त्याच्यासाठी सरकारनं मुद्दामहून बैठका घेतल्या आणि पद्धतशीरपणानं ते मॅटर संपवण्यासाठी बरोबर कार्यक्रम त्यांनी पद्धतशीर लावला. ते
Patil, खरं तर ज्या ठिकाणी वाल्मिक कराड आहे त्या ठिकाणी CCTV कॅमेरे बंद असल्याचा दावा खरं तर केला जातो.
ही शोकांतिका आहे ना, मीडियाला सांगायला लागतं, ही मीडियालाच तपास लावायला लागतो. क्रूर हत्या केल्याच्या नंतर आरोपीला कोण घेऊन पळालं ही मीडिया दाखवते. तपास यंत्रणेला सगळ्या माहिती आहे, मीडियाच्या बांधवाकडून दिल्या जातात. आता जेलमध्ये काय खातोय काय करतोय, म्हणजे इतका क्रूर माणूस, त्याचे मीडियाच्याच बांधव दाखवतात. परंतु तपास यंत्रणेला 100% मुभा न दिल्यामुळं सरकारनं, त्यामुळे तपास यंत्रणेला काम करता येणार, कोणी आरोपीच करायला तयार नाहीत.
खरं तर उद्या धनंजय मुंडेंचा राजीनामा होतोय अशी करुणा मुंडेंनी पोस्ट केलेली आहे, त्यामुळे कुठेतरी चर्चेला उधाण आले.
नाही ते काय मला माहीत नाही काय आहे ते, आणि त्यांनी काय दिले का नाही दिले का काय फरक नाही पडत. हे काय असं गोरगरिबांच्या लेकरांचा खून केल्याच्या नंतर माज कसा उतरायचा दाखवला ना, कितीही मंत्री असू द्या तुम्ही, ते जोपर्यंत आपण येत ना तोपर्यंत या समाजावर अन्याय नाही होऊ देणार.
एवढ्या
आता तो विषय संपलेलाच आहे, आता झाली राखच झाली यांची. आमच्या गोरगरिबांच्या लेकराचं कुटुंब उघड्यावरती पाडलं, आज आईचं लेकरू गेलं, लेकरं छोटे छोटे संतोषभाईचे देशमुखांचे, शेवटी सुट्टी नाही, मध्ये गेले. त्यांनी सह आरोपी आणि एक नेता राजकीय मित्रत्व त्यांनी निभावलं, त्यांनी त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला, हे 100% खरं आहे. पद्धतशीर हे मॅटर कसं संपवायचं, सरकार आणि सरकारचे प्रतिनिधीनंच राजकीय छुपा अजेंडा त्याच्यामध्ये राबवला आणि पद्धतशीर संपवलं ते. परंतु आहेत हे गेले, आता पुढचा मोर्चा अन्याय करणाऱ्याच्या बाजूने वळणार आहे. आता हे घातले मध्ये, आता पुढं यांच्यात अशी टोळी हे जमीन बळकील, दादागिरी करीन, मुलींची छेडछाडी करणार, हप्ते मागणार, गुंडगिऱ्या करणार.
गाड्याचे कट मारणार, नसून गाड्याला आडवी उभा राहणार, लोकाला धक्का मारणार, विनाकारण खुन्नशी दिल्या जाणार. हे जे प्रयोग आहेत ना, आता मोर्चा इथून पुढं त्या टोळीकडे वळणार. गोरगरीब मराठ्याला त्रास दिला की आता मोर्चा त्यांच्या बाजूने, हे गेले मध्ये आता ते पण जाणार. काय असतं बघा, एक सिस्टम असते आणि एक संस्कार असते की श्रीमंत झाल्याच्या नंतर माणूस गरिबीतून ज्यावेळेस श्रीमंत होतो, नोकरीच्या माध्यमातून म्हणा, हा कुठलाही माध्यम पकडून चला तुम्ही, तर त्यावेळेस माणूस बदलतो की आता आपण मोठे आहेत, आपण पैशावाले आहेत, आपण समजदार आहेत, आपण आता वाद नाही केले पाहिजे, आपण लोकांचे प्रकरणं मिटवले पाहिजे, या भूमिकेत माणूस जात असतो मोठा झाल्याच्या नंतर. यांचं उलटं आहे, हे मोठे झाले जास्त माजतात, लोकांना मारून टाकणार, छेडछाडी करणार, शाळेत कॉलेजमध्ये दादागिरी करणार, बंदुके काढणार, रिव्हॉल्वरी काढणार, दगडं हाणणार, चाकू दाखवणार, यांचे प्रकार म्हणजे मोटरसायकली आडव्यात घालणार, लोकांना धक्का नाही लागला तरी लागणार मारणार, मुद्दाम भांडणं करणार, जमिनी बळकिणार, लोकांच्या तळ्यात जर मोटरी असल्या कुठं त्या काढून फेकणार, जे दुसऱ्यांचं वाटोळं झालं पाहिजे, हे अशी अशी मस्ती. आता इथून पुढं जर यांनी असा कोणावर अन्याय केला, गाड्या आडव्या लाव, धमक्यो, नाही धक्का लागला तरी लागला म्हणायचा, कट मारायचे, लोकांना त्रास द्यायचा. आता मोर्चा आता हे झालंच, आता हे गेले, आता फाशीवर जाणार आहे सगळे, आणि ह्याला फाशी जाणार. आता मोर्चा तिकडं वळायचा, इथून पुढं अन्याय गोरगरीब मराठ्यावर केला की आम्ही उभाचे.
खरं तर तुम्ही म्हणताय की पद्धतशीर हे सगळं प्रकरण संपवलं, मात्र sureshdhas असेल, संदीप क्षीरसागरांनी गंभीर आरोप केले, वाल्मिक कराड असेल, धनंजय मुंडे असतील, मात्र त्यानंतर त्यांच्या अजित पवारांशी भेट असेल, संदीप क्षीरसागरांनी अजित पवारांची भेट घेतली, सुरेश धसांनी धनंजय मुंडेची भेट घेतली. ह्या राजकीय नेत्यांनी भूमिका बदलल्यामुळे हे सगळं होतंय का?
एकतर गोरगरिबांचे लेकरं ज्यावेळेस मारले जातात ना, त्यावेळेस सामाजिक मुद्दा येतो ना, एकतर त्याच्यात राजकीय हस्तक्षेप व्हायलाच नाही पाहिजे. कारण ज्या ठिकाणी सामाजिक उठाव होतो ना, तिथं न्यायाच्याच बाजूनं ते प्रकरण जातं. पण इथं काय होतं, हे जर एकदा घुसले तर हे लोकांना फोडायला सुरुवात करते. लोकांना अर्धे लोक इकडं करणार, अर्धं गाव तिकडं करणार आणि गोरगरिबांना न्याय नाही मिळू देणार. हे आम्ही बघितले. त्यामुळे मी बीडच्या सभेत सांगितलं होतं, हे सत्ताधारी गोरगरिबांच्या मोर्चात कसं काय, सत्ताधारी त्या बाजूनं कधीच येत नाही. परंतु ते पद्धतशीर आता ते झालं गेला विषय, आता त्यात काही उपयोग नाही बोलून, कारण जे करायचं त्यांनी केलेलं आहे. जे जेवढे आरोपी आहेत तेवढेच ठेवले त्यांनी. त्यांना माहीत होतं ही लाईन एवढी मोठी आहे, 100-150 जणं जर गुंतवायचं म्हणलं तर सरकारची बदनामी होईल, म्हणून त्यांच्या बदनामीसाठी त्यांनी मित्रत्व निभावलं, त्यांचं राजकीय मित्रत्व, आणि छुपा अजेंडा त्या प्रकरणात चालवला आणि पद्धतशीरपणानं ते मॅटर संपवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. नसता हे 100% त्या मॅटरमध्ये आला असता हे मंत्री.
मित्रत्व कोणी निभावलं?
सरकार
कुणाशी?
धनंजय मुंडेशी. आता त्यांनीच सांगितलं ना, ह्यो माझा कार्यकर्ता आहे म्हणून जाहीरपणानं. बडा नेता कोण? मी नाही बोलत ना, मेहरबान न्यायालयाच्या समोर, न्यायमंदिरासमोर त्या पटलावरती तो विषय आलेला आहे. एका बडा नेत्याला फोन केला, बडा नेता कोण? पुढं कसं काय नाही आला आणखी? याचा अर्थ यांनी पद्धतशीरपणानं यांचं मित्रत्वच निभावलं. संतोष भैया देशमुखांना न्याय मिळावा हे यांना वाटलंच नाही. ते त्यांचे गुंड राजकीय मित्र वाचवण्याचा प्रयत्न केला, पण ती टोळी संपणार
ह्या सगळ्या प्रकरणात संदीप क्षीरसागर आणि सुरेश धसांचा कितपत सहभाग वाटतो?
ते त्यांना दोघांना माहीत, मला माहीत नाही.
खरं दादा, कोणतीही कंपनी आपल्याला खंडणी देणार नाही. जो आडवा येईल त्याला आडवा करा. विष्णू चाटे तुम्हाला मदत करेल. वाल्मिक कराडच्या सुदर्शन घुलेंना सूचना आहेत, असं CIDच्या आरोपपत्रात स्पष्ट झालं.
बघा ना, कमवण्याची पद्धत म्हणजे दहशत पसरली पाहिजे. कुठंही आपण जर खंडणी मागायला गेलो, पैसे हप्ते मागायला गेलो तर कोणी आडवं नाही आलं पाहिजे, एवढी दहशत पसरली पाहिजे, असा त्यांचा तो उद्देश. असं मारा की दहशत पसरली पाहिजे, म्हणजे कुठं गेले तरी. हे मात्र गृहमंत्र्यांनी समजून घेणं गरजेचं होतं. बीड जिल्ह्यातल्या, मराठवाड्यातल्या आणि महाराष्ट्रातल्या जनतेचे ते डोळे यांच्याविषयी उघडले. आता हे काय करू शकतात, कोणाच्या लेकराला यांची दहशत बसवण्यासाठी मारू शकतात. मराठी असं नाही करत. जर एखादा आमचा कोणी असला भांडणं करणारा किंवा कुटाणे करणार, आमचे लोक कधीच त्याची पाठराखण करत नाहीत, त्याला मोर्चा काढत नाहीत, रास्ता रोको पण नाही करत. यांचे गुंडगिरी करण्यासाठी बाजूने ही टोळी उभा राहिली जाते. आता ही टोळी काय करते, आता ही आत गेली, एकतर गेली आता यांची मस्ती बरीच उतरली, पण पुढच्या काळात जर नाही उतरली ना, आता आमचा मोर्चा तिकडे वळणार. यांनी गोरगरिबावर अन्याय केला, कोणाच्या जमिनीवर कब्जा केला, कोणाच्या गाडीला जाणून बुजून कटं मारले, आडवी उभा राहिले, जमिनी बळी केल्या, कोणा काय करतेत ना हे आता इतके प्रकरण इतके ध्यानातसुद्धा येत नाही, इतके इतके भयंकर आहे. मुलीच्या छेडछाडी करते, एक बलात्कार करून तिकडे पळून गेले सोलापूरला, त्या आरोपीचं खंडणीतले आणखीन सापडत नाही. म्हणजे लोकांच्या लेकीबाळीला तुम्ही असं वागता, तुमच्या घरचीच वागणार का? स्वतःच्या जातीचे लोक मारून टाकले. म्हणजे पैशासाठी सत्तेसाठी हे इतक्या खालच्या थराला जातात ना. यांना वाटत होतं आमचं कोणीच काय करू शकत. म्हणजे तुमच्या दहशती शब्दांवर सांगतो की यांना दहशत एवढी माजवायची की यांचं कुणीच नाही काही केलं पाहिजे. इथून पाठीमागे त्यांच्या जातीचे लोक मारून टाकले त्यांनी, ते लोक गप्प बसले हो, ते लोक गप्प बसले, घाबरले. या धनंजय मुंडेंनी आणि त्याच्या लोकांनी मराठ्यांच्या नादी लागायला नको होतं. त्यांनी एवढी चूक केली ती मराठ्यांच्या नादी लागून देशमुखांची खून केला संतोष भायाचा, आणि शेवटी आम्ही मातीच केली मग, कारण आमच्या नादी लागलं ना आपण सोडत नसतो. कारण मी काय राजकारणी नाही, माझ्या गोरगरीब मराठ्यांना तो श्रीमंत मराठा असो गरीब असो, त्रास झाला की मी आडवा आलो.
मी मराठ्यांना त्रास होऊ देणार नाही आणि ही माझी आजची भूमिका नाही आहे. 1.75 वर्षात या समाजानं मला ओळखलं, माझं पूर्ण आयुष्य मी या समाजासाठी घातलं. मला चालता उठता येत नाही, मी कधी मरणसुद्धा माहीत नाही मला, तरी पण या समाजासाठी एक इंचसुद्धा मी मागं हटत नाही आणि हटणार पण नाही. आता ही तर बाजू आम्ही कडीला लावली, यांची कधीच अटक होत नव्हती, यांच्यावर गुन्हे दाखल होत नव्हते. हे सत्यता सांगतो तुम्हाला, हे सांगतील यांच्या मनाप्रमाणे गुन्हे दाखल झाले बीड जिल्ह्यात आत्तापर्यंत. ही मनाविरुद्धचा पहिला गुन्हा आहे त्यांच्या, म्हणून यांना जेल पुढं त्यांच्या लोकांनी जर कोणाला जमिनीवर त्रास दिला, कोणावर अतिक्रमण केलं, प्लॉट बळी केले, त्यांनी गाड्याला कट मारले, दारू पिऊन शिव्या दिल्या, दादागिरी केली, बंदूक काढली, पिस्तूल काढली, कोणाची छेडछाड केली, असं जर केलं तर आता इथून पुढं आमचा मोर्चा त्यांच्याकडे वळणार आहे. आता मोहीम तिकडं सुरू आहे, यांचा नायनाटच करतो आता आम्ही. यांनी लोकांना हाणलं, आता ते अशोक मोहितेंना कोयत्याने मारलं. आता इथून पुढं असं केलं की यांना जेलात टाकू टाकू नाही, ही टोळी पुरी संपवतो आम्ही. जाऊ दे, आता हे थोडे राजकीय त्याच्यात हस्तक्षेप झाला, अजेंडा राबवला गेला म्हणून त्यांनी 6 आरोपी केले नाही तर याच्यातच 150 जण झाले असते. पुढच्या काळात यांनी कुणाला त्रास देणं, कट मारणं, गाड्याला आड उभारणं, प्लॉट हडपिणं, खंडाने मागणं असे काही प्रकार मराठ्यांसंघ केले की आमचा मोर्चा तिकडं वळाला ज्यांच्याकडं, म्हणजे ते सुद्धा मध्ये घालतो. आता या टोळ्या ठुत नाहीत, आता आम्ही त्रास देणाऱ्या टोळ्यामध्ये जाणार.
उज्ज्वल निकम
होता कोणी नाही आता करता पुरुषच घरातला गेल्यामुळं खूप संकटात सापडले ते कुटुंबात, म्हणून एक तातडीची नोकरी पण द्यायची चर्चा झाली कुटुंबाशी आणि ते लेकीबाळीचं शिक्षण हे मोफत झालं पाहिजे यासाठी आता चर्चा झालेली त्याविषयी.
कुटुंबाचे पुढच्या जबाबदारीसाठी कुणाशी बोललात, कोण मदत करतंय, काय सगळं?
काय कॉलेजचं नाव आहे तुमचे?
हुतात्मा राजगुरू महाविद्यालय.
नाही नाही, हे आता साहेबांचे
हुतात्मा राजगुरू महाविद्यालय.
हुतात्मा राजगुरू महाविद्यालय, तिथं हे नानासाहेब टाकळकर यांनी सांगितलं की मी एका मुलीला नोकरीला पण घेतो, नोकरी करून शिक्षण पण घेते.
हुतात्मा राजगुरू नानासाहेब टाकळकर.
आणि आरोग्यमंत्री आपले तानाजी सावंत त्यांनी सांगितलं की मी चारही मुलींना शिकवतो पण आणि लग्नाच्या खर्चापर्यंत सगळं आम्ही करतो ते. त्यामुळे आता ते चॉईस करतील की आता इथं शिक्षण करायचं आहे. मला वाटतं हे कॉलेजवाले पण म्हणले की चारही मुलीचं शिक्षण आम्ही करतो म्हणून.
दादा, दुसरा प्रश्न.